उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गेल्या महिन्याभरात चुकीची कबुली आणि बारामतीतून न लढण्याचा निर्णय असे दोन विधान केले. त्यांच्या या दोन्ही विधानानंतर चर्चांना चांगलाच उधाण आलंय. विविध तर्कवितर्क लावले जातात, मात्र याचा खोलवर विचार केला तर काही मुद्दे समोर येतात. ते कोणते पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. पहिला मुद्दा, शरद पवारांची सहानुभूती आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर राज्यात शरद पवारांबद्दल सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे, ज्याचा प्रभाव हा विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. उदाहरण द्यायचं झालं तर बारामती लोकसभेचा निकाल घ्या, म्हणजेच बारामती मतदारसंघात महायुतीसाठी अनुकूल वातावरण असतानाही फक्त शरद पवारांच्या सहानुभूतीमुळे सुनेत्रा पवारांचा 1.5 लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव झालाय. अर्थात याचा परिणाम हा आगामी विधानसभा निवडणुकीवर होण्याची दाट शक्यता आहे. त्याचमुळं अजित पवार चूक कबूल करून शरद पवारांबद्दलची सहानुभूती कमी करण्याचा आणि आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात. दुसरा मुद्दा, बारामतीकरांना भावनिक साथ. बारामतीकरांसाठी लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार असं गणित सेट होतं. मात्र अजित पवारांनी पत्नीला लोकसभेला उभा करत हे गणित मोडण्याचा प्रयत्न केलाय, ज्यामुळे बारामतीकर त्यांच्यावर नाराज असल्याचं चित्र तयार झालंय. लोकसभेला त्याची प्रचिती आली आहे. त्याचमुळे कदाचित अजित पवार आपली चूक कबूल करून आणि बारामतीतून न लढण्याचे संकेत देत भावनिक कार्ड खेळत असावेत. कारण अजितदादांना माहिती आहे बारामतीची जनता पवार घराण्याबद्दल भावनिक आहे. माफी मागून किंवा बारामतीतून माघार घेण्याचे संकेत देत त्यांना भावनिक केलं जाऊ शकतं, ज्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. शिवाय त्याला आणखी एक आधार देत रविवारी बारामतीत बोलताना त्यांनी विकासाच्या मुद्द्याची देखील जोड देण्याचा प्रयत्न केला. तिसरा मुद्दा म्हणजे पक्षाला लागलेली गळती थांबण्याचा प्रयत्न. अजित पवारांसोबत आलेले आमदार स्वतः किंवा आपल्या वारसदारांना शरद पवारांकडे पाठवताना दिसत आहेत. मग त्यात दिलीप वळसे पाटलांची मुलगी आणि बबनदादा शिंदेंचा मुलगा यांचा समावेश आहे. तर काही आमदारांची मुलं आपलं राजकीय भविष्य ओळखून स्वतः शरद पवारांकडे जाण्याची तयारी करतात, ज्यात नरहरी झिरवळांचा मुलगा आणि धर्मराव आत्रामांची मुलगी यांचा समावेश आहे. याला कदाचित असं झालं तर त्यामुळे आपल्या सोबत आलेल्या आमदारांच्या आणि त्यांच्या मतदारांच्या मानसिकतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे पक्षांतर थांबवण्यासाठी अजित पवारांनी चूक कबूल करत घर न फोडल्याचा सल्ला दिला असावा. शेवटचा मुद्दा येतो, अजित पवार हे शरद पवारांकडे जाण्याचा मार्ग मोकळा करतायत. अजित पवार राष्ट्रवादीत असताना अनेकदा नाराज होऊन not reachable व्हायचे. काही वेळा तर त्यांनी बंड करण्याचा देखील निर्णय घेतलाय. मात्र दरवेळी काका शरद पवारांनी त्यांना सांभाळून घेतलंय. आता वर्तमानात पाहिलं तर लोकसभेला झालेल्या पिछेहाटीनंतर अजित पवारांच्या लक्षात आलंय की शरद पवारांना सोडल्यानंतर आपलं राजकीय भविष्य धोक्यात आलंय. त्यामुळे कदाचित ते माफी मागून पुन्हा शरद पवारांकडे जाण्याचा मार्ग मोकळा करत असावेत.
तसं विधानसभा निकालानंतर महायुती आणि महाविकास आघाडीला सरकार स्थापनेसाठी मोठी अडचण निर्माण होणार अशी शक्यता तयार झाली आहे. अशातच त्यावेळी शरद पवारांसोबत तडजोड करून मुख्यमंत्रीपद मिळवता येईल असा विचार देखील अजित पवारांच्या मनात आला असावा आणि कदाचित त्यासाठीच ते आतापासून शरद पवारांकडे फिल्डिंग लावत असावेत. तर यावर तुमचं म्हणणं काय, तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.